किंमत काय लावली जोडची?
एक लाख.
सांगायला एक लाख रुपये.
एक लाख रुपये
बाजारामध्ये कितीला मागणी झालेली?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तरला मागितले गेलेत. दाताला कशी ते दोघे?
पाहून घ्या ना.
दाताला दाख दाखव बरं हे. मित्रांनो, शेतकरी आलेले आहेत बैलजोडी घेऊन, लाख रुपये किंमत सांगतायत, पंच्याहत्तर हजाराला बाजार बाजारामध्ये मागणी झालेली. तर गॅरंटी काय यांची?
गॅरंटी काय अवताल हाकून द्यायची मी.
फुल गॅरंटी एकदम.
हा हा
मार्के पैशाचे मालक असणार आहेत आपण. बरोबर. मित्रांनो, जोडी चांगली, शेतकरीची जोडी मित्रांनो, फुल गॅरंटीची जोडी. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण घेऊ शकतात. रोख व्यवहार आहे का एकदम?
हा अ, अ.
रोख सांगताय, रोख. गॅरंटी वगैरे संपूर्ण सांगताय कामाची ते.
हा मी हाकून देणार येऊन.
आपलं कॅश व्यवहार आहे का आपल्याकडे?
हा नाही वाण.
उधार होणार नाही का? रोख म्हणताय मित्रांनो, ते कॅश व्यवहार म्हणताय. शेतकरी ते आलेले या ठिकाणी, पाहू शकता. जोडी वगैरे चांगली आहे, कामाची गॅरंटी असलेली, व्यवहार चांगला आहे मित्रांनो. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर येऊ शकता तुम्ही या ठिकाणी. दादा, याचे दादा दाखवा बरं.
ए, हट!
बरोबर. दादा, कुठले आहेत आपण?
वादवर
बरोबर, शेतकरी आपण. आपल्याला लाख रुपये किंमत सांगतात, पंच्याहत्तरला मागितली गेली तर कितीपर्यंत द्यायची तुम्हाला फायनली?
एक लाखाला.
फायनल लाख रुपये किंमत आहे शंभर टक्के.
हा
तर मित्रांनो, या ठिकाणी लाख रुपये सांगताय ते. जर तुम्हाला ही जोडी घ्यायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट करू शकतात. दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न सत्तावन्न चौदा तेवीस चौदा तेवीस.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न सत्तावन्न चौदा चौदा तेवीस. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला. ज्या शेतकरी बांधवांना जोडी घ्यायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
अरे
बोला बरं, बोला बोला बोलू सत्तर बोलून मी मी ऐकलं ते ते द्यायचं सांगा फायनल बस.
बोललो एक लाख रुपये बोललो. बोला तुम्ही.
रोखचोक पैसे किती घेणार शेवट?
एक लाख रुपये.
घे घे.
एक लाख कंप्लीट. शेवट काय घेणार रे? बहात्तर द्यायचे का? बहात्तरला द्यायचे का?
सत्तर
पंच्याहत्तरला शेवट. शेवट किती घेणार?
शेवट पक्के घ्या ना.
काय आज बोलता का काय आज?
बोला तुम्हाला काय बोलतो बोला बोला. नव्वद नव्वद आणि पाच जातील की तुम्हाला?
बोल ना पंच्याहत्तर बरोबर. नाही ना, तसे पहिले नाही ना.
करा मग.
अहो तुम्ही देऊ लागा, तुम्हाला राग आला का सेठ? हा
या बोला ना, एक शब्द बोलून द्या त्यांना बी.
शेतकरी मित्रांनो, चाळीसगावचे अण्णा शेडे यांनी पंच्याहत्तर हजारला मागणी केलेली आहे जोडीची, लाख रुपये सांगताय ते.
बोला.
अण्णा चौधरी जे चाळीसगावचे व्यापारी आहेत त्यांनी पंच्याहत्तर हजार मागणी केलेली आहे.
ए मारतो का? तुमच्या अंगावरचा आहे ताई तो.
अंगावर नाही हो, तुमच्या जवळ द्या
आवाज आवाज.
पैसे
बैल तुमच्या ताब्यात, पैसे मा ताब्यात, मी येऊन हाकून देणार.
नाही मग दोन दिवस तुम्हाला पन्नास हजार रुपये देऊ आज.
राम राम.
पन्नास हजार रुपये देऊ, दोन दिवस थांबायचे पैसे.
अहो, कुठं पळायचं
काय रे पाहायचं एखादी युट्यूब मध्ये ते काही चोर भामट्या की इथं युट्यूब मध्ये नाव गाव सांगायचं, पक्क सांगायचं.
त्या बघ येऊन हाकून द्यायचे दोन दिवस का तीन दिवस का काय असं मी येऊन हाकून देणार.
हा दोन दिवस फक्त, दोन दिवस, दोन दिवस
मग तुम्ही मोर तुम्ही डबल गाडी
दोन दिवस उधार सांगताय ते.
हो दोन दिवस फक्त बस.
बरोबर.
तुम्ही जर म्हणले आता धरून देतो धरून देतो अवताल
उघडा पा जागा आहे झोपायला
पाण्यात हाकून दिले आऊ.
पाणी मध्ये नाही बस रोख. चला बोला,
हा तिथलं
बोला बोला, मागा.
चला बोलता का नाही माने? पंच्याहत्तर हजार रुपयाला शेवट.
नव्वद आणि पाच दिले.
जाई शहात्तर, जाई शहात्तरला शेवट सत्याहत्तरला नाही म्हणता साहेब.
शेवट नाही होणार.
सत्याहत्तर पर्यंत मागताय का तुम्ही?
हो
बरोबर. ते लाख रुपयाचा आडी आहे त्यांचीवाली, एक लाख रुपये मध्ये देतील फायनल ते.
हो, पण ते पैसे पण ते पैसे थांबत नाही ना.
उधार नाही म्हणे ते, रोख कॅश म्हणताय ते.
कसे काय कसं काय घरी पोरं सोरं राहता ते राहता मग मग हा
बरोबर बरोबर
अहो, या बाई, ये पोरगं या जवळ धरून.
मग ते ना हा ना मग घरी मग दोन दिवस काय होणार दोन दिवस तुम्ही हातामध्ये घ्या बरं, तुम्ही हातामध्ये घ्या बरं.
का थांबायचं सर असं? शेती धरून देतो ना तुम्हाला.
बरोबर आहे.
हा असं तेच ना मग आपली काय बोली मग त्याच्यासाठी मग आपण म्हणतो ना फक्त
म्हणजे म्हणजे जे आहे ते आहे, ते अशी बोलली असती व्यवहारात.
तेच मग होता साहेब.
जोडी गरीब आहे मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी ताईने धरलेली आहे. जोडी चांगली, शेतकरीची जोडी, लाख रुपये फायनल किंमत आहे.
मारके असते तर मी म्हणले असते.
बरोबर, एकदम गरीब जोडी म्हणजे तुम्ही स्वतः धरलेली ती. बरोबर, गरीब जोड मित्रांनो, बाई माणसाने पण पकडलेली ती. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर फायनल किंमत लाख रुपये किंमत आहे बाजारामध्ये.
लहान पोरांना जाऊन सोडा.
लहान पोरांना सोडा एकदम. बरोबर आहे. गरीब आहे, शांत जोड आहे मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी. शेठ नमस्ते, कुठले आपण?
नमस्ते नमस्ते. येवला,
यावलेचे. आपण कोणकोणते बाजार करता?
नांदगाव, न्या डोंगरी, चाळीसगाव.
नांदगाव आणि डोंगरी चाळीसगावचा बाजार करतात.
हा,
की आपल्या बाजारामध्ये व्यवहार कसा होतो नांदगाव बाजारामध्ये आपल्याला?
काही रोख होत आहे, काही उधार होते ओळखीनुसार.
ओळखीनुसार होतात. आणि आपल्याकडे जो खरेदी असते, कुठली खरेदी असते आपली?
बरोबर. आपली काय शेतकऱ्याची राहते, काही बाजाराची राहते.
शेतकऱ्याची किंवा बाजाराची बी खरेदी असते.
हा हा.
तर या जोडीची किंमत काय लावली आपण?
तीनशे एक पंचवीस एक.
सांगायला एक लाख पंचवीस आहे.
हा, कमी जास्त होऊन जाईल.
बाजारामध्ये कितीला मागणी झालेली याची?
हे आता सगळे सरसकट मागू राहिले, पूर्ण मागू राहिले.
पूर्ण मागू राहिले, पूर्ण पट्टा मागू राहिले, नऊ बैलांचा पट्टा मागू राहिले मित्रांनो.
हा, नऊ बैलांचा पट्टा मागू राहिले. हा,
बरोबर. तरी किंमत काय मग या जोडीची फायनल?
या जोडीची होईल ना आता सर, यावर समोर आला होईल कमी जास्त करून.
होईल कमी जास्त होणार आहे शंभर टक्का. दाताला कसे दादा मग?
करतात करते.
दाता दाखव बरं रेंजवाले मित्रांनो. दाताला करदाते, पूर्ण पट्टा मागतायत. मुकरदम आलेले आहेत का?
नाही नाही, व्यापारी मागू.
व्यापारीच मागतायत त्यांना.
हा,
बरोबर. जोडी चांगली मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी मोठ्या मापाची.
करदात करते अजून खावरीला नाही.
गॅरंटी काय याची जोडीची मग?
यांची सगळ्या गॅरंटी पार, फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी असणार आहेत. मार्के बशीचे मालक.
मार्के वर्षाची पार.
चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला दोन चार हजार रुपये जोडीच्या मागे कमी होणार आहेत. जोडी चांगली आहे, फुल गॅरंटीची जोडी.
हा हो,
घ्या बरं पुढे जरा. मोठ्या मापाची जोडी मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी. जर शेतकरी बांधवांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. जोड्या वगैरे चांगले आहेत आणि यांच्याकडे उदारपणे व्यवहार होतो, कारण गॅरंटीच्या जोड्या असतात त्यांच्याकडे पूर्ण पूर्ण. पाहू शकता आपण या ठिकाणी.
ओळख दिल्यावर गॅरंटीचा माल भेटतो आपल्याला.
फुल गॅरंटी एकदम ओळख दिल्यावर. बरोबर.
घरी माल भेटतो आपला घरी.
घरी पण भेट, आपली घरी पण दावण असते का?
हा, घरी पण जाऊन.
शेतकरी कधी पण आला तरी आपल्याला त्या ठिकाणी जोड्या वगैरे भेटणार आहेत.
हा, तर कधी बस बस.
बरोबर. पाहू शकता मित्रांनो, जोडी वगैरे चांगली, कामाची गॅरंटी असलेली. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. तर यांच्या किमती सांगा ना मग. तर पाहू शकता या ठिकाणी एक सिंगल आहे. दादा, या सिंगलची किंमत काय?
पस्तीस हजार.
सांगायला पस्तीसशे आणि द्यायला कसं होईल मग?
होऊन जाईल कमी जास्त.
कमी जास्त होणार आहेत.
हो,
दाताला कसं आहे मग मित्रांनो? सिंगल आहे. आपल्याकडे बदल्याचा व्यवहार पण होतो का?
होतो ना.
बदल्याचा व्यवहार पण होतो मित्रांनो.
सहा दाते.
सहा दाती या. सांगायला किंमत असते, व्यवहारामध्ये समोर आल्यानंतर व्यवहारात कमी जास्त होऊन जातो. ही जोडीची काय लावली आपण?
पंचावन्न हजार.
पंचावन्न. याच्यात पण कमी जास्त होणार आहेत, फक्त व्यवहार आला पाहिजे समोर.
कमी जास्त होईल. व व्यवहार व्हायला पाहिजे.
दाताला कसे आहेत मग दोघे?
मित्रांनो दाताला चांगले आहेत, पाहू शकता या ठिकाणी. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर नवीन आहे दाताला.
नवीन आहे दाताला,
हे गॅरंटी काय मग शेट यांची?
गॅरंटी सर्व कामाची.
संपूर्ण कामाला चालू आहे, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत.
हो.
बरोबर. या जोडीचे कसे लावले आपण?
सर सर ये ना सर, सगळं भाव सांगून.
कसे ते जोडीचे?
यांची एक लाख एक हजार सांगत,
एक लाख एक हजार रुपये. आणि बाजूवाल्याची एक लाख पाच.
त्यांची एक लाख पाच हजार.
याच्यामध्ये पण दोन चार हजार रुपये जोडीच्या मागे कमी होणार आहेत.
हा होईल थोडंफार कमी जास्त होईल.
बरोबर. आणि दोघी दाताला कसे ते?
हे करतात का तुम्ही?
तर दोघी दाताला करतात मित्रांनो. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मोठ्या मापाच्या खिल्लार जोड आहेत.
संपूर्ण देणार पार.
टायराला चालू आहेत का दादा हे?
हो, टायर करतात माले सगळा.
टायरचाच आहे का संपूर्ण? मित्रांनो टायराला पण चालू आहेत, कारखान्याचे आहेत, पाहू शकता या ठिकाणी. जोड्या वगैरे चांगल्या आहेत, कामाची गॅरंटी असेल. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून आपण या ठिकाणी खरेदी करू शकतात. दाताला नवीन मित्रांनो, पाहू शकता. बरोबर. मोठ्या मापाच्या जोड्या मित्रांनो, संपूर्ण टायरा चालू आहेत आणि ख- शेती कामाला पण चालू आहेत. बरोबर. जोड्या वगैरे चांगले मित्रांनो. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी येऊ शकतात. या जोडीचे कसे आहेत?
पंच्याऐंशी
हा मित्रांनो खिल्लार वगैरे जोड्या आलेले आहेत, पूर्ण पट्टा मागतायत. या जोडीचे काय लावले आपण?
यांचे पंच्याऐंशी हजार सांग, कमी जास्त होईल थोडंफार.
पंच्याऐंशी सांगायला आणि द्यायला मग कमी जास्त होतील. कामाला चालू आहे संपूर्ण, फुल गॅरंटी एकदम.
सगळं झोपून पा, टायरची गॅरंटी त्यांची.
या जोडीचे काय लावले मग?
ते सुट्टे सुट्टे दादा.
सुट्टे सुट्टे ते.
हा
बरोबर. तर मित्रांनो सिंगल सिंगल आपल्याकडे बदल्याचा व्यवहार पण होतो. शेतकरी जर आला तर आपल्या घरी पण दावा नसते.
हा हो.
बरोबर. आपल्याकडे एक रुपयावर सुद्धा व्यवहार होतो, कारण उ- उ- आपल्या ओळखीचे आणले तर गॅरंटीचे बैल असतात आपल्याकडे संपूर्ण. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा दादा.
किरण विष्णू पवार, येवला, पंच्याण्णव सत्तावीस एकवीस सत्तावन्न बारा.
मोबाईल मोबाईल नंबर. बरोबर. शेतकरी मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे व्हिडिओच्या माध्यमातून, आपल्याला संपूर्ण जोड्यांच्या किमती सांगितल्यात. तुम्हाला जर शेत खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
सोडायचे सोडायचे भाऊ, सुट्टी करायचे.
दात दाखव.
पाहा पाहा पाहा.
शेठ नमस्ते.
नमस्कार.
किती आणलेले आहेत जोड्या आपण आज?
सहा बैल आज.
सहा बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी असते आपल्यावाली?
ये सिन्नर, लासलगाव, चाळीसगाव,
सिन्नर किंवा लासलगाव आणि चाळीसगावची खरेदी असते. आपल्याकडे बाजारामध्ये व्यवहार कसे होतात?
सगळे आकडून पैसे,
आपलून पैसे, कारण आपल्या ज्या जोड्या असतात ते गॅरंटीचे असतात. आज आपल्याकडे खिल्लार आणि माडवी जोड्या आणलेले आहेत आपण.
गॅरंटी गॅरंटी. हा माळूया.
बरोबर. आपली घरी पण दावा नसते, घरी पण आला शेतकरी तरी प्रत्येक जोडीच्या मागे दोन चार हजार रुपये कमी होणार आहेत.
हा घरी होतील होतील.
या जोडीची काय ऑफर आहे सांगायचे?
याचे पंच्याहत्तर हजार
सांगायला पंच्याहत्तर हजार आहे. बाजारात कोणी मागितली ना?
मागू राहिले पासष्ट बरोबर मागू,
कितीपर्यंत? पासष्टपर्यंत. तर द्यायला कसे होतील फायनल?
हजार दोन हजार वाढले
हजार दोन हजार जोडीच्या मागे कमी होणार आहेत. दाताला काय सांगितलं आपण हे?
कडतात ते
दाताला एक करदात आहेत. गॅरंटी वगैरे काय यांची?
गॅरंटी सगळी
फुल गॅरंटी असणार आहेत. मार्के बशीचे मालक.
मार्केट बसायची बांधे.
बरं, माडवी जाते मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. या गोऱ्यांचे सहा सहा जाते का?
हे सहा सहा जाते
काय ऑफर यांची?
यांचे सत्तर हजार
सांगायला सत्तर आणि द्यायला कशी होतील?
पासष्टला देऊन टाकू.
पासष्ट पर्यंत. दाताला सहा सहा दात आहेत.
सहा सहा गॅरंटी सगळी गॅरंटी.
गॅरंटी यांची फुल गॅरंटी एकदम.
गाडी गाडी ऑफ कर का
गाडी वखरची गॅरंटी असणार आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत आपण. बरोबर. जोडी पण चांगली मित्रांनो, खिल्लार आहे. या जोडीचे सांगायला फक्त सव्वीस हजार.
याची सव्वीस हजार
सिंगल आहे ना?
नाही, सिंगल सिंगल
सिंगलला सव्वीस आहे. आणि द्यायला कसं होईल?
हे देऊन
बावीस तेवीस पर्यंत होईल. कामाला चालू आहे संपूर्ण, फुल गॅरंटीचा एकदम.
कामाला कम्प्लीट.
हा बाजूचा सांगायला फक्त बत्तीसशे, द्यायला याच्यात पण दोन चार हजार रुपये कमी होणार आहेत.
याची बत्तीस हजार. हा हा होतील
गॅरंटीचे बैल आपल्याकडे आज. आणि आपण ज्या तुम्ही किंमत सांगते किमतीमध्ये प्रत्येक जोडीच्या मागे दोन चार हजार होणार आहेत कमी, शंभर टक्का. तर सध्या बाजार कोणते करताय मग आता?
बाजार चाळीसगाव, लासलगाव,
चाळीसगाव, लासलगाव आणि आपला नांदगावचा बाजार.
नांदगाव. हा सीझन हा
आता सध्या सीझनला बाजार चांगला भरतोय, बरोबर. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
भारत आहे त्र्याऐंशी झिरो आठ अठ्ठेचाळीस झिरो आठ अठ्ठेचाळीस झिरो तीन तेवीस.
मोबाईल त्र्याऐंशी झिरो, बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला, तसं आपण व्हिडिओच्या माध्यमही नंबर टाकलेला असो. ज्या शेतकरी बांधवांना खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. कारण मित्रांनो यांचा व्यवहार चांगला आहे बाजारामध्ये. आपल्याला या ठिकाणी उधार पण बैलजोडी भेटेल, अर्धे पैसे निम्मे द्या, दोन दिवसात पण आपण पैसे गॅरंटीचे असतात आपल्याकडे, बरोबर. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी सिंगल बैल मागतायत आलेले शेतकरी घेण्यासाठी.
करून देऊ राहिले जोडातला गोरा आहे तो.
सिंगल मागताय का ते?
हा सिंगल बाग साडे अठ्ठावीस हजार मागून राहिले.
कसं मागताय ते? साडे अठ्ठावीस. तुम्ही किती सांगितले मग?
एकतीस सांगून त्यांना.
एकतीस सांगितले का आपण? बरोबर. मित्रांनो साडे अठ्ठावीस मागताय ते, एकतीस सांगितले त्यांनी. कोरा चांगला आहे.
दुसरे आपल्या तुमच्या गावात यायला पाहिजे घ्यायला.
हा तुम्ही यायला पाहिजे पुन्हा.
द्या ना तरी. विषय सोडा मग आम्ही बी जातो.
चला आता नको. बरं पाचशे कमी जाता का?
नाही नाही नाही, मारा थाप मारा, चला.
तीस पाचशेला मग
नाही द्या. मारा तुम्ही थाप मारा आता.
एकोणतीस मान
अहो द्या हो, चार बैल
ते तीसला गोर तो मागू राहिले,
तीसला मागू राहिले गोरा.
नाही आता
असं तीसला गोरा मागू राहिले,
त्याला काय करायला अडचणी?
अहो
अहो मागू राहिले गोरा, पण आम्ही
मागू राहिले तीस.
मारा थाप मारा,
त्यांना नाही देत, त्यांना तेहतीस हजार
बरं बरं
मारा थाप मारा.
रुपये सांगितले.
मागेल रुपयाला नाही तुम्हाला गोरा.
नाही हो मारा, नाही नाही, आम्हाला भाडे आहे राव, दोन हजार खर्च आहे आम्हाला.
जाऊ द्या तुम्ही, दोन बैल घेणार आहे फक्त. जाऊ द्या, मागून मागेल की असं काही
नाही नाही करा थोडंफार माग पुढं रस्त्यावर
नाही ना. मग मागेल पुढं
एकोणतीस सांगितले त्यांनी आता.
रक्त एवढं तेवढं.
माग पुढं करायचंय.
मारा थाप
मागेल रुपयाला नाही बघ, जाऊ चाल मागेल रुपयाला
गोरा नाही आहे रुपयाला घ्यायला.
थाप मारा तुम्ही.
नाही ना, नाही ना, मग हे आपल्याला घ्यायला नाही.
नाही बरोबर आहे
असं तीसला गोरा मागू राहिले, जा तुम्हाला देतो चला.
पाय रे अरे यार.
अहो तो बैला गॅरंटीच निघाला ना, तसा तो बैल निघाल गॅरंटीचा. मग असं मग
गॅरंटी
अहो घरी जाऊन तुम्ही ते विषय काय मग तो सुद्धा बैल
कामाला कसा निघला बैल?
बैल कामाला काही विषय नाही पण मग
मग कामाला टेन्शन नाही, तसंच गोरा निघाल.
हळदी करताना नका नोट नका का तुम्ही तुमची नोट आहे हातात,
हा
तुम्ही जर जागेवर
माणूस आला टपकन गोरा घेईल.
मारा आता बरोबर आहे.
बोललो तुम्हाला फक्त
बस आता काही नाही, आता बस झाला.
असं
तीस लाख घ्यायच्या गोरा जाऊ दे, नाही
नाही हो
तीस बोलून दिले मागेल.
मग जाऊ दे.
हा जरा मग काय कमी नाही सांगितलं मी, जाऊ द्यायचं बघ तुम्हाला.
या मारा
तुम्हाला द्यायचं फक्त गोरा.
हा
भाडं लागते.
हा
एकोणतीस केलं तुम्ही, एकोणतीस केलं ना मग.
एकोणतीस तर केले, एकोणतीस तर मग नाही
शंभर वर घ्या चला
नाही नाही एकोणतीस
नाही
भाडे चला मारा मारा हो
पाचशे कोण नाही ना. अहो तीसला गोरा मागायचं तुम्हाला, एकोणतीसला कोण देईल असं.
चला पाचशे वर घ्या चला ठोका आता आता नाही रिकामा काम करा मारा.
मारा
बराबरीला घ्या फक्त गोरा, बराबरीला
नाही
पाचला घ्या.
नाही आता बस.
पाचशे वरती केले, पाचशे वर आता मारा मारा हो.
बराबरीला मागू राहिले मुख्य गोरा मागू राहिले,
सांगा हो साहेब, सांगा हो.
द्या द्या.
गोरा मागू राहिले.
किती म्हणता तुम्ही? साडे एकोणतीस मध्ये का?
अहो पाचशे तीस पाचशे सांगितले आता करा.
तीस भरून दिलो. हा
एकोणतीस म्हणत्या आम्ही तीसला गोरा मागू राहिले.
एक काम करा, पाचशे साडे त्यांना बी करू नका तुम्ही, तीसला
हा मोडू नका
अहो नाही ना
मारून द्या मारा
फक्त वस्तू न्या.
हा तीसला गोरा मागू राहिले बघ तुम्हाला द्यायचा गोरा असं.
हा तसं नाही त्या गोऱ्याला माग नाही पुढे नाही रुपयाला नोट काय पेडा पेडा.
तुम्ही आता पाचशे वर नाही करताय मग नाराज करताय आम्हाला जरा.
बरं हे नोटवर द्या, जाऊ चाल फक्त नाट मोडायचं.
द्या शंभर द्या वरती जाऊ द्या. मारा.
एकोणतीस सहाशेला व्यवहार झालेला आहे.
हा, एकोणतीस सहाशे.
बरोबर, शेतकऱ्यांनी घेतलेला आहे मित्रांनो, सिंगल आहे. एकोणतीस सहाशेला व्यवहार झालेला आहे.